रत्नागिरीत एलपीजी गॅस टँकर आणि मिनी बसमध्ये अपघात झाला. या भीषण अपघातानंतर गॅस लीक झाला. या अपघातात एकतीस जण जखमी आहेत, त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. बाबा नदीजवळील घरांनाही आग लागली. दोन गाड्या आणि एक गोठा जळून खाक झालाय. त्यामुळे रत्नागिरीमध्ये एलपीजी गॅस टँकर आणि बसमध्ये हा भीषण अपघात झाला. या अपघातात एकतीस जण जखमी असल्याची माहिती सध्या समोर येते. तर त्याची ही दृश्य देखील समोर आली. अग्निशामक दलाच्या जवानांकडून हा गॅस जो लीक झाला होता त्यावरती तात्काळ नियंत्रण मिळवण्यात यश आलं. मात्र या अपघातात एकतीस जण जखमी झाले आणि दोन जणांची प्रकृती सध्या गंभीर असल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर रत्नागिरीमधून ही दृश्य सध्या आपण पाहतोय. एलपीजी गॅस टँकर आणि मिनी बसमध्ये हा भीषण असा अपघात झाला. या अपघातानंतर गॅस लीक झाला. तर या ठिकाणी अग्निशामक दलाला तात्काळ पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांच्याकडून या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न देखील केले गेले. या अपघातात आतापर्यंत एकतीस जण जखमी असल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे यांच्याकडून. Ravindra, L P G gas tanker आणि मिनी बसमध्ये हा अपघात झाला, सध्या जखमींची प्रकृती कशी आहे?
अंकिता, जर आपण बघितलं तर हा सर्वात मोठा मुंबई गोवा महामार्गाचा अपघात आपल्याला म्हणावा लागेल कोकणातला. कारण सकाळपासून जी वाहतूक ठप्प होती ती पोलिसांच्या आटोकाट प्रयत्नांनी ती जी वाहतूक आहे ती साखरपा मार्गे वळवण्यात आली. मात्र तिथली जी मुंबई गोवा महामार्गाची जी रेग्युलर वाहतूक आहे ती आतापर्यंत बंद आहे. परंतु एक सर्वात मोठा प्रश्न होता एलपीजी गॅसचा. हा एलपीजी गॅस दुसऱ्या गाडीमध्ये ट्रक ट्रकमध्ये हा ट्रान्सफर करायचा म्हणून हा प्रश्न होता, परंतु हा ट्रान्सफर न होता आता जो बाव नदीतील पाण्यामध्ये आहे तो सोडला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये तो विरघळणार आहे असं तिथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. आता मात्र जे जखमी होते या अपघातामध्ये ते जिल्हा रुग्णालयामध्ये ऍडमिट होते, आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. अंकिता.
निश्चित. धन्यवाद रवींद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.